माऊली माऊली, कष्टानं डोंगर उभा केलाय माऊली तू. तुझं भलं कोणी चिंतित नाही बघ. यो लोक तुला दाखवणार ते दिवस.
भाऊ आहे मी तिचा.
मला लग्न करायचं नाही म्हणजे मला माझ्या आईच्या पसंतीच्या मुलाशी लग्न करायचं नाही.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलगा एकदम हँडसम आहे.
जे बाबांना आवडतं ते मला आवडतं.
काही विचारायचं विचारून घे.
बाबा विचारतील ना.
बायकी आहे जरासा.
तुला माहितीये, माझा हार्ट आहे ना असं छातीतून बाहेर आलं, कचऱ्यात धडकलं आणि परत आत गेलो.
पाहिलं मी तुला आणि क्लीन.
आयुष्यात काय करायचं ना काही कळत नाही.
स्माइल करून माझ्याशी तू बोल ना.
मला तू खरंच आवडतेस मधू.
केशरात रंगलेली चांद रात तू, केशरात रंगलेली चांद.
काय ना, जवळ गेल्याशिवाय माणूस आपल्याला नक्की कळत नाही.
मामा, तुम्ही जरा तरतरीत दिसत होता, पण आता तसं दिसत नाही.
अरे पण काय झालंय काय मला?
अवघड जागेचं दुखणं यांना.
हं. ए, आणि हे त्यांनी जगाला सांगितलं.
आपल्या दोघातलं बोलणं त्यांना कशाला कळलं पाहिजे ना?
हो.
It's personal.